बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना अयोध्या येथील मंदिर येथे करण्यात आली. सर्व भाविक भक्तांनी ऑनलाईन प्रतिष्ठापना पूजा आरती सुरू असताना उमरखेड नागरिकातील उमरखेड नगरीतील मंदिरामध्ये सोळा ठिकाणी आरती करण्यात आली. उमरखेड येथील दोनशे वर्ष जुने राम मंदिर संस्थान असलेल्या श्री रामचंद्र देवस्थान उमरखेडच्या मंदिरात अयोध्या प्राण प्रतिष्ठा सोहळा लाईव्ह पाहण्याची व्यवस्था केली असून या ठिकाणी देखील पूजा आरती व महाप्रसाद याच वेळेत ठेवण्यात आला होता. मोठ्या संख्येनं रामभक्त हजर असून हा सोहळा आनंदमय साजरा केला. त्यानिमित्ताने उमरखेड श्रीराम मंदिरासह विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व देशवासियांचे लक्ष लागलेले अयोध्यातील श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्त बावीस रोजी देशभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात दिसून आले. श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्त एकवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्रीराम मंदिर येथे आरती, सप्ताह, जिलेबी, खिचडीचा महाप्रसाद भोग, श्रीराम मूर्ती महापूजा, अभिषेक व आरती करून महाप्रसादाचा भोग अर्पण करण्यात आला. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी उमरखेड नगरी श्रीराम गजराने दुमदुमून गेली होती असं पाहावयास मिळाले.